नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की बीड जिल्ह्यामध्ये, जे की आता सर्वत्र पाहिलं असेल की आता महाराष्ट्रामध्ये सर्वकडेच आता लोकसभेची रणधुमाळी चालू झाली आहे. तर आता ह्या टप्प्यामध्ये आपण पोहोचलो आहोत की बीड लोकसभा. बीड लोकसभेमध्ये मला वाटतं 13 तारखेला मतदान आहे. तर 13 तारखेला मतदान असताना तर इथलच्या नागरिकांचा काय कौल आहे? उदाहरणार्थ समजा जे की महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे आणि महाविकास आघाडीचे बजरंगआप्पा सोनवणे ह्या दोघांमध्ये एकदम टक्कर होणार आहे. तर जाणून घेऊ की इथलच्या गावकऱ्याकडून नेमकं काय. सर, पहिल्यांदा तुमचा परिचय कळू द्या.
बाबासाहेब गोपीनाथ गव्हाणे.
बरं गव्हाणे सर, मला एक बोलायचं की आज मला वाटतं परळी वैजनाथ ह्या ठिकाणी म्हणजे की धनंजय मुंडे यांची सभा असताना पण तुमच्या गावातील नागरिक त्या ठिकाणी गेले नाहीत सभेला. काय कारण असेल बरं सभेला गेले नाहीत?
कारण म्हणजे आम्हाला जरांगे पाटलांना आरक्षण मिळवून दिलं ओबीसीचं, पूर्ण गाव ओबीसी मध्ये बसले, त्याच्यामुळे आम्हाला जरांगे पाटील जे सांगते उद्याच्याला त्याच्यावर आम्ही ठाम आहे.
बरं दादा, मला एक बोलायचं की जे की ह्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आता लोकसभेची रणधुमाळी चालू झाली आहे, पण एकाही उमेदवाराने असा म्हणजे सभेमध्ये जाहीरपणे प्रश्न मांडला नाही की ते म्हणजे आपल्या बीड जिल्ह्यातील बीड लोकसभेचे उमेदवार बजरंगआप्पा सोनवणे यांनी असा प्रश्न मांडला की पहिल्यांदा मी जर मला जर दिल्लीला तुम्ही पाठवलं तर पहिला मराठा समाजाचा प्रश्न मी आरक्षणाचा त्या ठिकाणी मांडेन, त्याबद्दल काय बोलाल?
आता त्यांची भावना आहे, त्याच्यामध्ये ते आपण सांगून थोडं त्यांना मना म्हणलंय, आता त्यांच्या मनामध्ये काय आहे त्यांनी सांगून टाकलंय.
बरं, आता जे तुमच्या गावामध्ये जर पाहिलं तर काय जे की आमदार फंडातून किंवा खासदार फंडातून जे निधी येते त्या निधीच्या मार्फत आतापर्यंत तुमच्या गावामध्ये काय विकासाचं काम झालंय का, काय बोला?
खासदार फंडामधून एक रुपया पण नाही आम्हाला 10 वर्षात, एक रुपया पण नाही, भेट बी नाही खासदार जसं झालं तसं कोरगाव हुडेला भेट बी नाही त्याची.
बरे बरे, ह्या गावातील नागरिकांची आता सध्या जे 13 तारखेला मतदान आलंय, 13 तारखेला मतदान करते वेळेस खरंच हे नागरिक मतदान कोणाला करते, काय कोल जनतेचा?
जरांगे पाटील सांगते त्याला करते.
नाही, जरांगे पाटील म्हणतात की मी तर काय महाराष्ट्रामध्ये एकही उमेदवार माझ्यातर्फे तर काही दिला नाहीये, पण जरांगे पाटील कसे काय बोलू शकतील, काय बोला?
बजरंग बाप्पा म्हण,
आमची वैयक्तिक भावना आहे माझी की मी बजरंग बाप्पाला मतदान स्वतः करणार. आता प्रत्येकाचे विचार घ्या तुम्ही.
बरं, तुम्ही काय सांगाल दादा, तुम्ही काय बोलाल?
बजरंग बाप्पालाच करणार मतदान.
बरं, बजरंग बाप्पालाच काय एकमेव म्हणजे बजरंग बाप्पालाच का मतदान करणार? बजरंग बाप्पाचा एक सध्या जर पाहिलं तर नवीन चेहरा आहे, जे की जुने चेहरे आहेत आता, जे की आता सर्वत्र महाराष्ट्रामध्ये बोललं जात आहे की बीड जिल्ह्याचं राजकारण हे मुंडे घराण्याशिवाय हलत नाही, आणि ह्या वेळेस खरंच मुंडे घराणे सोडून बजरंग आप्पा सोनवणेच विजय होतील का, काय बोलाल?
नाही नाही, बजरंग बाप्पाच विजय होणार का? एक ह्याचे कारखान्याचे प्रश्न पकडले, कारखाना किती दिवसांनी बंद आहे, हा शेतकरी किती हे व्हायले तो ऊसा बाबतीत, हा भाव नाही.
जे की दादा काय आहे माहिती का, जे की पंकजा मुंडे यांचे दोन कारखाने होते, पण ते कारखाने आता सध्या मला वाटतं बंद आहेत. आणि जे की बजरंग आप्पा सोनवणे यांचे पण दोन कारखाने आहेत, पण त्यांचे कारखाने चालू असताना पण त्यांनी म्हणजे शेतकऱ्याचं बिल थांबवलं नाही, पूर्ण केलंय.
बंदच.
त्याबद्दल काय बोलाल?
आमच्या गावातून ऊस नेली त्यांना. हो, आणि बिल बी चांगली दिली.
बिल बी दिले आमचे.
हो.
बरं, तुमच्या गावातून बजरंग आप्पा सोनवणे यांना लीड भेटेल का?
हो, 100%.
100%.
बरं, तुम्ही काय बोलाल?
आमच्या गावातून 80 ते 90% बजरंग बाप्पाला लीड भेटणार म्हणजे भेटणार. आजपर्यंत 10 वर्षे मुंडे घराण्याचे खासदार होते. 10 वर्षात एकदाही खासदार गावात आला नाही, एकदाही खासदाराचं तोंड बघायला गावात भेटलं नाही. नुसते हे नावाला खासदार होते, विकासाच्या नावाने शून्य आहेत. त्यामुळे आम्ही 100% मतदान बजरंग बाप्पा सोनवणे यालाच करणार.
बरं, बजरंग आप्पा सोनवणे यांना तुम्ही म्हणता की मतदान करणार, निश्चितच तुमच्या गावामध्ये एकदा तरी प्रचाराला आलेत का बजरंग आप्पा सोनवणे?
बजरंग बाप्पा आलते, बजरंग बाप्पाच्या मिसेस आलत्या, दोघं पण आमच्या गावात येऊन प्रचाराला गेले.
बरं, ह्या बीड जिल्ह्याच्या लोकसभेमध्ये वेगळ्या प्रकारे काहीतरी मराठा समाजाचे मत विभाजन होते आणि इतर जे ओबीसी कॅटेगरीचे मत आहेत ते मराठा समाजासोबत येतील का, काय बोलाल?
100% येतील. कुणीही समाजाविषयी राजकारण करत नाही. या सगळ्या लोकांना माहिती आहे की यांनी काय केलं. हे स्वतः बीजेपीचे उमेदवार हे स्वतः जातीवादी हे करत आहेत, पण कोण बजरंग बाप्पा हे कधीही जातीवादी शब्द त्यांनी काढलेला नाही. सर्व समाजाला घेऊन चालले आहेत. हे बहीण भाऊ जातीवादीचं राजकारण करत आहेत. गावोगावामध्ये आमचे कोणी ओबीसी नाही, कोणी ओबीसी नाही, आम्ही सगळे मिळून मिसळून असतो. त्यामुळे आमचा कोणाही कोणत्याही समाजाचा विरोध नाही, सगळे मिळून मिसळून आहेत आम्ही.
बरं, मला एक बोलायचं की जे की पंकजा मुंडे ह्या ज्या वेळेस बोलले की मराठा समाजाला म्हणजे ओबीसीतून आरक्षण न देता वेगळं आरक्षण द्या, त्यावेळेस मराठा समाजाची काहीतरी भावना वेगळी वाटली आणि त्याच मुद्द्यावर आता ह्या बीड लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये मराठा समाज त्यांच्याकडे कशा नजरेने पाहिजे?
आमची इच्छा होती की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं. त्यामुळे त्यावेळेस आमच्या बीड जिल्ह्याचे खासदार, बीड जिल्ह्याचे आमदार, परळी तालुक्याचे आमदार यांनी सर्वांनी पाठपुरावा करावा अशी इच्छा होती की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं. पण यांनी कुठेही यांच्या भाषणात किंवा कुठेही यांनी अशी व्यक्त त्यांची मराठा समाजाविषयी कोणतीही भावना व्यक्त केलेली नाही आहे.
वर दादा, काय माहिती का, तुमच्या गावामधील जे सर्व नागरिक आहेत ते फक्त म्हणतात की बजरंग आप्पालाच मतदान करायचं. का बरं बजरंग आप्पालाच मतदान करायचं?
नाही, बदलायचंय, पहिले बदलायचं, या बजरंग बाप्पालाच करायचं.
जे की
10 वर्षे आम्हाला काहीच दिलं नाही, त्याच्यामुळं मतदान त्याला करायचं.
10 वर्ष कुणी काहीच दिलं नाही, का नाही?
काहीच नाही, काम सुद्धा केलं नाही.
कोण होते तुमच्या ह्या विधानसभेमधले आमदार किंवा खासदार कोण होते?
धनंजय मुंडे बीड होती बीडला.
म्हणजे हे जे मुंडे घराण्याशिवाय आता आपण जे ऐकलंय का, या महाराष्ट्रामध्ये असं बोललं जातं की जे की बीडची जागा आहे बीड लोकसभेची, ती मुंडे घराण्याशिवाय हलत नाही. पण ह्या वेळेस काहीतरी चित्र वेगळं दिसत आहे आणि ह्या वेळेस ही जागा हलण्याची शक्यता आहे. त्याबद्दल काय म्हणा, हलन काही जागा?
हो, हलणारच आहे.
बजरंग आप्पाचीच लागन का?
हो.
जवळपास किती मतांनी लागन?
आता ते अंदाजा काय सांगता येणार नाही मला.
पण बजरंग आप्पाचीच जागा लागन.
बजरंग आपण.
पाहिलं तुम्ही, इथलच्या प्रत्येक नागरिकांची अशी भावना आहे की निश्चितच बजरंग आप्पा सोनवणे यांनाच 100% विजय करायची अशी भावना आहे आणि जास्तीत जास्त लीड द्यायची अशा प्रकारे बोललं जात आहे. स्टॉप करा. बरं दादा, मला एक बोलायचं की जे की सर्वत्र ह्या महाराष्ट्रामध्ये कुणी कुणाचा पक्ष चोरला तर कुणी कुणाचे म्हणजे एक नेत्याचं विभाजन केलं, एकमेकाचे उमेदवार चोरीला गेले, अशा प्रकारे आताच हे राजकारण घडत आहे. खरंच राजकारणामध्ये जे की राष्ट्रवादीचे शरद पवार यांची घड्याळ आणि बाळासाहेब उद्धव ठाकरे यांचा म्हणजे धनुष्यबाण होता, धनुष्यबाण गेला शिंदे गटाकडे आणि जे की राष्ट्रवादीची घड्याळ होती ती गेली त्यांच्या पुतण्याकडे अजित पवारकडे.
शिंदे बरोबर. अजित पवार.
तर निश्चितच ह्या राजकारणामध्ये वेगळा बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही काय बोलाल?
बदल तर होणार ना.
बरं, आता सध्या जे बीड लोकसभेमध्ये जे की बजरंग आप्पा सोनवणे हे उमेदवार आहेत शरद पवार यांच्या घातले, ते ह्या लोकसभेमध्ये निवडून येतील का?
हो,
काय बोलाल?
येणार, 100% येणार.
जवळपास किती लीडने निवडून येतील?
1.5 लाख येणार.
बजरंग आप्पा सोनवणे तुम्ही काम करता विशेष?
कारण भावी नेता आहे. मुंडे घराणा काही काम करीत नाही. हाय ते कारखाने बंद पाडलेत, सुतगिरणी बंद पाडली, कोणतं रस्त्याचं काम नाही, पानपट्टीचं काम नाही, जोरले यांचं
तुमच्या गावात काही एखादं तरी विकासाचं काम केलंय का?
काहीच नाही केले. मंडप केलं त्याला प्रतिसाद नाही.
जवळपास या सभा मंडपासाठी किती निधी असेल? 10 लाखाचा निधी आला पण 5 लाखाचं पण काम दिसत नाही असं बरोबर आहे?
नाही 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 झालं नाही.
मग खरंच खरंच हे जे उद्याच्या जे तारखेचं मतदान आहे, मतदानामध्ये विभाजन होईल का तुमच्या गावातून?
नाही, बदल होणार, होणार 100 बजरंग बाप्पा सोनवणे 1%.
101%. पाहिलं तुम्ही गावकऱ्यांची अशी प्रतिक्रिया आहे की बजरंग सोनवणे म्हणजे जवळपास लाख लाखाच्या फरकाने. तर जाणून घेऊ की भाई आता सर्वत्र तुमच्या गावामध्ये एकच बोललं जातं की बजरंग सोनवणे जास्तीत जास्त लीड भेटन का मला?
100% भेटणार ना. कारण काय त्याचं 10 वर्ष झालं प्रीतमताई मुंडे खासदार होत्या, केंद्रात त्याचं होतं, राज्यात सरकारचं होतं, दमडी सुद्धा खर्च केला नाही. पूर्ण देशात निवडक बातमी फिरली की बीड जिल्ह्याच्या खासदारांना दमडी सुद्धा खर्च नाही केली, ते पूर्ण निधी त्यांनी परत पाठवला. आणि देशाचे पंतप्रधान म्हणतात की 70,000 कोटीचा घोटाळा अजित पवार यांनी केला, 2 दिवसात त्यांना अटक करणार. 2 दिवसात त्यांच्याकडे आले की ते सुरू झाला. म्हणजे असलं कसलं राजकारण देशात?
बरं भैया, एक बोलायचं की आता तुम्ही म्हणता की हे देशामध्ये नव्हे तर ह्या अख्ख्या देशाचं लक्ष सध्या महाराष्ट्रावर लागलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अशा वेगळ्या प्रकारे राजकारण उदयास आलं आहे की ते पूर्ण देशानं पाहिलं आहे. असं म्हणजे कोण्या राज्यामध्ये अशा प्रकारे राजकारण पाहायला भेटलं नाहीये, जे की कोणीतरी कोणाचा पक्ष तोडला, कोणीतरी कोणाचा एखादा उमेदवार गेला, अशा प्रकारे हे राजकारण घडले नाही. आता बी सध्याची जी लोकसभा असन ह्या महाराष्ट्रामधली, प्रत्येक लोकसभेचं आहे ना एक देशाचं लक्ष आहे महाराष्ट्र, त्याबद्दल काय बोलाल?
या भारतीय जनता पार्टीचं एकच ध्येय की मोडा तोडा फोडा आणि राज्य करा. पक्ष फोडाफोडीचं काम चालू आहे. सगळ्याच गोष्टींना त्यांनी भक्कम सरकार शासनाच्या बाबतीत सगळ्याच्या त्यांनी मॅनेज केले आणि सरकार आणण्यासाठी ते कुठल्याही स्तरावर जायला तयार आहेत.
बरं, पाठीमागे ज्या वेळेस आहे ना शिर्डी साईबाबा ह्या ठिकाणी जे नरेंद्र मोदी साहेब आले होते, तर त्या ठिकाणी जे की मराठा बांधवांचा जे प्रश्न होता आरक्षणाचा, त्यावेळेस प्रत्येक मराठा बांधवांना वाटलं की काहीतरी मोदी साहेब तिथं काहीतरी बोलते सभेमध्ये, म्हणते की मराठा समाजाला असं करू तसं करू, पण मोदी साहेबांनी एकही शब्द मांडला नाही त्या ठिकाणी. काय बोला?
त्याच ठिकाणी नाही तर पूर्ण महाराष्ट्रात मोदी साहेबांनी सभा घेतल्या, कुठल्या सभेमध्ये त्यांनी मराठा आरक्षणाविषयी एक शब्दही बोलले नाहीत. उलट अंबाजोगाई ते त्यांनी जाहीर आवाहन केलं की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावू देणार नाही, माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी आरक्षणाला धक्का देणार नाही. म्हणजे सरळ सरळ मराठा समाजाला विरोध करायला येते.
म्हणजे जे की आंबेजोगाई ह्या शहरामध्ये भव्य अशी मोठी सभा झाली होती, त्या सभेमध्ये जवळपास तुमच्या गावातून नागरिक त्या ठिकाणी गेले होते का?
हो, 100 लोक गेले होते आमच्या गावातून, 100 नागरिक गेले होते.
म्हणजे 100 नागरिक फक्त नरेंद्र मोदी साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी गेले होते का मतदानारूपी त्यांना देण्यासाठी गेले?
त्याच्यामध्ये समाजाचे लोक होते, त्यांना प्रत्येकांची आपापली इच्छा होती, त्यांना कोणी अडू शकत नाही जाण्यासाठी. पण त्याचा फायदा झाला उलट आम्हाला महाराष्ट्रामध्ये की त्यांनी जे भाषण केलं त्याच्यामधून त्यांना आम्हाला कळून चुकलं की त्यांचा किती आमच्या विरुद्ध समाज आला हे आम्हाला समजलं.
म्हणजे तुम्हाला बोलायचं की जे की सध्याचं जे भाजप सरकार आहे ते भाजप सरकार म्हणजे मराठा समाजालाच विरोधक नाहीये, तर ह्या देशातील ह्या महाराष्ट्रामधील जे 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार समाज असेल ह्या समाजाला विरोध करताय, अशा प्रकारे तुम्हाला बोलायचंय. जे की एक धनगर समाजाचं आरक्षण असेल किंवा मराठा समाजाचं आरक्षण असेल किंवा वंचितांचे प्रश्न असतील, हे आणखी पण काही मार्गी लावले नाहीत असं बोलायचं, त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
धनगर समाजाचा विषय बरेच दिवस झाला पेंडिंगवर आहे. मराठा समाजाचा विषय पण बरेच दिवसापासून पेंडिंगवर आहे. सरकारच्यावर कुठे भूमिका घेत नाही, फक्त काहीतरी बोलायचं, इलेक्शन आलं की तात्पुरतं बोलायचं आणि त्याच्यानंतर त्यांनी 5 वर्ष त्यावर काही करत नाहीत. बस निवडणूक आल्या की काहीतरी हे करायचं आणि सोडून द्यायचा विषय.
पाहिलं तुम्ही ह्या ठिकाणी गावातील नागरिक ह्या गावामध्ये नव्हे मराठा समाजाचे नव्हे तर 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार समाजातील नागरिक ह्या गावामध्ये वावरत आहेत. पण नागरिकांची एकच भावना आहे की जे की सध्या जे राजकारण चालू आहे, जे की ह्याच्या अगोदर तर आम्ही
बजरंग बाप्पा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बजरंग बाप्पा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अशा प्रकारे ह्या गावकऱ्यांची
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
द्या घोषणा, घोषणा द्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बाप्पा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.